मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुधा शलाका आणि आकांक्षासोबत आनंदीला उष्टी हळद द्यायला निघालेली असते. सार्थक म्हणतो की आई थांब, मीच त्यांना शोधायला निघालोय, त्या घरात नाही आहेत. तितक्यातच आनंदी धावत येते आणि म्हणते की सार्थक सर, तुम्ही नीट आहात ना, तुम्हाला काही झालं तर नाही ना? तेव्हा मग सार्थक म्हणतो की काय झालंय आनंदी, अहो तुम्ही होतात कुठे, किती वेळ घरचे तुमची वाट पाहतायत, तुम्ही त्यांना काही सांगितलं पण नाही, तुम्ही पटकन अशाच घरातून निघालात. तेव्हा मग आता नित्या म्हणते की काय करताय तुम्ही, तुम्ही जरा त्यांना शांत व्हा, त्यांना प्रश्नावर प्रश्न किती विचारताय. त्याच वेळेला आनंदी रडत असते. सार्थक म्हणतो की काय झालं आहे? नित्या म्हणते की एकदा त्यांना बोलण्यासाठी चान्स तरी द्या की त्यांना काय म्हणायचं आहे ते. तेव्हा आता नित्या म्हणते की आनंदी प्लीज तुम्ही शांत व्हा. त्यानंतर मग आता हे सगळे कोण असा प्रश्न आल्यावर अधिराज म्हणतो की नमस्कार, माझं नाव अधिराज जाधव आणि या असं म्हणून ती चिडून जेव्हा त्याच्याकडे बघते तेव्हा तो म्हणतो मी अधिराज जाधव आणि यांची ओळख याच सांगतील की या कोण आहेत असं आता इथे तो म्हणतो. त्याच वेळेला मग अधिराज असं म्हटल्याबरोबर नित्या म्हणते की नमस्कार, माझं नाव नित्य अधिकारी आहे. आता असं म्हटल्याबरोबर सगळेजण त्यांच्याकडे बघतच राहतात. त्यानंतर आदर्श आणि घरातल्या कोणालाच यांची ओळख पटत नसते. त्याच वेळेला आता आनंदीच्या बाबतीत काय झालं हे सांगताना नित्या म्हणते की नमस्कार, माझं नाव नित्या अधिकारी आहे. ॲक्च्युली आम्ही येत होतो तेव्हा रस्त्यात मध्येच या भेटल्या म्हणून त्यांना इथे आणलं आम्ही. तेव्हा आता आनंदी म्हणते की सार्थक सर, खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता म्हणून मला हे पाऊल उचलावं लागलं. तेव्हा सार्थक म्हणतो की असं काय झालं होतं आनंदी, प्लीज तुम्ही सांगा ना. तेव्हा मग आता आनंदी म्हणते की सर, यांनी मला इथे व्यवस्थित आणून सोडलेलं आहे. तेव्हा आता सार्थक म्हणतो की खरंच तुमचे खूप खूप आभार, तुम्ही यांना इथे आणून सोडलं त्याबद्दल तुमचा आभारी आहे मी. त्याच वेळेला आता अधिराज म्हणतो की अहो असं काय करताय तुम्ही, आभार कसले मानताय? खरं तर ज्या गोष्टी घडल्या त्या आपल्या माणसांना खऱ्या खऱ्या सांगावात. आणि काय हो आनंदीताई, कसं आहे ना, तुमची ही घरातली माणसं चांगली दिसतात आणि त्यांचं तुमच्यावर प्रेम बी आहे असं दिसतंय, मग तुम्ही त्यांच्यापासून काही लपवू नका, जे काही खरं खरं घडलं आहे ते सांगा त्यांना आणि तुम्ही ते कशा पोचलात तेही त्यांना सांगा, मग त्यांना समजेल. तेव्हा सार्थक म्हणतो की बोला आनंदी, काय झालं नेमकं? तेव्हा मग आता आनंदी म्हणते की मी यांच्या गाडीपुढे धडकले होते जेव्हा इथे धावत धावत येत होते. मला धमकीचा कॉल आला होता अंशुमनचा आणि त्याने मला सांगितलेलं की तो तुम्हाला काही सोडणार नाही, तो तुमच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल आणि हे मला सहन झालं नाही म्हणून मी धावत धावत इथपर्यंत आले, कोणालाही काहीही न सांगता. तेव्हा सार्थक म्हणतो की अशा का करता तुम्ही, तुम्हाला मी त्या दिवशीच सांगितलं होतं की त्याच्या धमक्यांना वगैरे घाबरण्याची काहीच गरज नाही आहे, प्लीज असं करू नका. तेव्हा आनंदी म्हणते की सर, जेव्हा तुमच्या जीवाचा प्रश्न येणार तेव्हा मी कशी शांत बसू?
सुचलं नाही त्यावेळेला मी काय करू, मी तडक तिकडून निघाले आणि यांनी मला इथे सोडलं. त्याच वेळेला मग आता अधिराज म्हणतो की हे समजा तुमचं काय आहे ना मला काय बी माहिती नाही, पण मी एक नक्की सांगतो, तुम्हाला जेव्हा केव्हा मदत लागेल ना या भावाला बिनधास्तपणे हाक मारा, हा कधीही तुमच्यासाठी धावून येईल आणि काहीही करू शकतो मी. आणि हो, शत्रूचीही मदत करण्याची सवय आहे आमची, आम्ही शत्रूला पण मदत करतो, असं म्हणून तो आता नित्याकडे बघतो आणि त्याच वेळेला नित्या देखील त्याच्याकडे बघते. त्यानंतर आनंदी सार्थक एकमेकांकडे बघत असतात. त्याच वेळेला आता अरविंदला देखील कळत नसतं की हे सगळं काय सुरू आहे ते. तितक्यातच आता इथे अधिराज म्हणतो की तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा आता सार्थक म्हणतो की खरं तर तुम्ही यांना इथे सुखरूप आणून सोडलं ना, हीच मोठी मदत झाली मला, आणि खरंच तुमचे आभार कोणत्या शब्दात मानू हे मला कळत नाही. तुम्ही यांना इथे आणून सोडलं तेही सुखरूप, खरंच खूप मोठी गोष्ट केली आणि तुम्ही खूप मोठी मदत केली आहे माझी, असं सार्थक म्हणतो. त्यानंतर सार्थक म्हणतो की याची परतफेड मी कशी करू खरंच मला माहिती नाही, पण तुम्ही दोघंही आमच्या लग्नाला नक्की या प्लीज, माझं आमंत्रण आहे, असं सार्थक म्हणतो. आणि त्याच वेळेला आता इथे आनंदी देखील म्हणत असते की हो प्लीज तुम्ही माझ्या लग्नाला नक्की या. त्यानंतर मग आता नित्या म्हणायला लागते की आनंदी मला माहिती नाही आहे हे सगळं तुझं काय आहे ते, पण मी इतकं नक्की सांगू शकते की तू खरंच खूप नशीबवान आहेस. इतकं सगळं प्रेम करणारी माणसं तुमच्या मागे उभी आहेत आणि तुमचं कुटुंब हे तुमच्यासोबत आहे. आणि कसं आहे ना, आपलं कुटुंब आपल्यासोबत असलं, त्यांच्यासोबत आपलं प्रेम असलं, हे किती खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येकाच्या वाट्याला असं नशीब येत नसतं, प्रत्येकाच्या वाट्याला असं कुटुंब येत नसतं, असं ती बोलून दाखवते. त्याच वेळेला ते दोघंही एकमेकांकडे बघायला लागतात आणि त्यानंतर नित्या म्हणते की तू घाबरू नकोस, तुझं प्रेम हे तुझ्यासोबत आहे आणि आपल्यावर प्रेम करणारा माणूस असायला, जीवापाड माणूस असायला आपलंही नशीब तेवढंच लागतं. पुढे ती म्हणते की खरंच मला खूप आनंद झाला तुम्हाला भेटून आणि खरं तर सगळे तुझ्या मागे उभे आहेत, त्याच्यामुळे तू कसल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नकोस आणि तुझ्या नवऱ्याला काहीही होणार नाही, घाबरू नकोस. आणि कसं आहे ना, आपण चांगले असलो तर सगळं जग चांगलं असतं आणि सगळं जग चांगलं असेल तर सगळंच चांगलं असतं. म्हणूनच तुझ्या मिस्टरांच्या बाबतीत कधीही काही चुकीचं घडू शकत नाही. मला विश्वास आहे त्यांच्या बाबतीत कधीही काही गैर होणार नाही, ते नेहमीच सुखरूप असतील, कारण तुझं प्रेम त्यांच्या पाठीशी आहे, असं आनंदीला ती दिलासा देत म्हणते. आणि तिच्या त्या शब्दांमुळे आनंदीला धीर मिळतो आणि आनंदी आता सार्थककडे बघायला लागते. त्यानंतर नित्या म्हणते की किती गोड आहात तुम्ही दोघं, तुमच्या पाठीशी सगळेजण आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की इतकं जीवापाड प्रेम करणारा नवरा मिळाला आहे तुला, सुख म्हणजे दुसरं नक्की काय असतं, असं ती म्हणते. त्यावेळेला सगळे हसतात. त्यानंतर मग आता सार्थक म्हणतो की खरंच खूप छान वाटलं तुम्हाला भेटून आणि तुम्ही प्लीज दोघंही आमच्या लग्नाला नक्की या आणि आम्ही वाट बघतोय तुमची. त्याच वेळेला आता इथे ते म्हणतात की हो हो, आम्ही नक्की लग्नाला येऊ. त्यानंतर मग तिथे सुधा म्हणते की हो, तुम्ही दोघं अगदी जोडीने आमच्या लग्नाला या हां. तेव्हा मग आता तो म्हणतो की नाही नाही, जोडीने वगैरे काय नाही, आमची जोडीबिडी काय नाही आहे, आम्ही वेगवेगळे येऊ लग्नाला. त्याच वेळेला मग आता असं म्हटल्याबरोबर सगळे त्यांना बघायला लागतात. तेव्हा मग सार्थक म्हणतो की ठीक आहे, जोडीने नाही वेगवेगळे या, पण आमच्या लग्नाला नक्की या. तेव्हा मग आता सगळेजण हसायला लागतात आणि त्यानंतर सुधाही त्यांच्याकडे बघत असते. तेव्हा मग तो म्हणतो की चला चालेल, आम्ही निघतो आता आणि नक्की लग्नाला येतो. आणि नित्या देखील म्हणते की हो आनंदी, काहीही काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि असं म्हणून आता दोघेजणही निघालेले असतात. सार्थक आणि आनंदी आता खूपच खुश असतात. नित्या म्हणते की चालेल, येतो आम्ही, आणि ते दोघंही निरोप घेतात. आणि त्यानंतर नित्या आणि अधिराज दोघंजणही निघून जातात. सार्थक आणि आनंदी मात्र आता एकमेकांकडे बघत असतात. सार्थक आनंदीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर केदार बाजूला येतो आणि येऊन तो रेश्माला फोन लावतो. रेश्मा म्हणते की काय झालंय केदार? तेव्हा तो सांगतो की अगं आपला सगळा प्लॅन फ्लॉप झालाय आता. तेव्हा ती म्हणते की काय झालंय? तेव्हा केदार म्हणतो की अगं ती आनंदी बघ ना इथे येऊन थांबली. तेव्हा रेश्मा म्हणते की काय काय बोलतोस तू, ती आनंदी तिकडे कशी? तेव्हा तो म्हणतो की हो ना, आम्ही तेच तर सांगतोय, तिला धमकीचा फोन आला आणि त्या अंशुमनने फोन केल्याबरोबर ती धावत धावत इकडे सार्थककडे आली. तेव्हा रेश्मा म्हणते की शिट यार, काय झालं हे? तेव्हा तो म्हणतो की हो ना, आता सगळे कार्यक्रम यांचे एकत्रच होणार. मग तेव्हा तो म्हणतो की तुला माहिती आहे का, आता तो सार्थक आणखी अलर्ट होणार आहे आणि सगळं बिघडणार. रेश्मा म्हणते की ठीक आहे, मी त्या अंशुमनला फोन लावते, थांब. तेव्हा अंशुमनला फोन लावल्यानंतर ती म्हणते की तुम्ही डोक्यावर पडलात का, काय केलं हे, त्या आनंदीला फोन करण्याची काय गरज होती? तेव्हा तो म्हणतो की मी फक्त तिला धमकी देण्यासाठी कॉल केला, बाकी काही नाही. तेव्हा रेश्मा म्हणते की काहीच गरज नव्हती ना तिला फोन करण्याची, त्याच्यामुळे ती आता सार्थककडे गेली आणि आता ते दोघंही आणखी अलर्ट होणार, तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा अंशुमन म्हणतो की नाही, यावेळेला काहीही असं होणार नाही, तुम्ही बघतच राहा आणि तुम्ही काळजी करू नका, हे लग्न मी होऊ देणार नाही म्हणजे नाही, तुम्ही अजिबात कसलाही विचार करू नका हो. आणि यावेळेला 100% मी हे सगळं करूनच दाखवणार आणि यावेळेला काही झालं तरी चालेल, एकाऐवजी दोन मुर्दे पडले ना तरीही चालतील, पण मी हे काम होऊ देणार नाही, असं म्हणून आता तो फोन ठेवून देतो. त्यानंतर सार्थक बाजूला येऊन अण्णांना कॉल करून कळवतो की आता आनंदी इथे आलेले आहेत, काही काळजीचं कारण नाही. तेव्हा मग आता अण्णांचा जीव भांड्यात पडतो. ते म्हणतात की मालती मनोज सगळे या, आनंदी तिकडे राजाध्यक्षांच्या घरी आहे. हे ऐकल्यावरती आता मालती हात जोडत म्हणते की देवी सप्तशृंगी. आणि त्यानंतर अण्णा म्हणतात की सगळं व्यवस्थित तर आहे ना तिकडे, आणि काय असं कारण होतं जे आनंदी तिकडे धावत धावत आली? तेव्हा सार्थक काही सांगत नाही. तो म्हणतो की तिला कोणाचा तरी फोन आला होता आणि म्हणूनच ती इकडे आली, त्यांचा काहीतरी गैरसमज झाला बहुतेक, म्हणूनच मी त्यांना म्हणालो की इथेच थांबा. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की मेहंदीसाठी घ्यायला येतोय तिला. तेव्हा अण्णांना तो सांगतो की नाही, आईने सांगितलं की आता मेहंदी वगैरे इकडेच उरकूया आपण, असं करा तुम्ही सगळे आता इथे या, आपण इथेच उद्या कार्यक्रम करूया. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की ओके ठीक आहे.
आणि त्यानंतर आता अण्णा हात जोडून म्हणतात की देवी, बरं झालं काळजी मिटली, आनंदी सुखरूप आहे. मालती रडत म्हणते की पण असं काय कारण होतं की आनंदी तिकडेच थांबली? इतकं असं जीव घेणं काय कारण असू शकतं जी कोणालाही न सांगता निघून गेली? तेव्हा अण्णा म्हणतात की मालती जाऊ देत, आनंदी सुखरूप आहे, आता तेच जास्त महत्त्वाचं आहे. तिला काहीही झालेलं नाही, ती त्यांच्या घरी सुखरूप आहे आणि उद्या मेहंदीसाठी त्यांनीच आपल्याला तिकडे बोलावलेलं आहे आणि त्यांनी सांगितलंय की उद्या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळे तिकडे या. तेव्हा मग आता लगेच मालती म्हणते की हो चालेल, सगळं व्यवस्थित असू देत फक्त बस. आणि देवी सप्तशृंगी यावेळेला माझ्या आनंदीच्या लग्नामध्ये कोणतंही विघ्न आणू नकोस गं बाई, असं म्हणून ती रडत असते. तेव्हा लीना म्हणते की आई असं काय करताय तुम्ही, प्लीज रडू नका, सावरा स्वतःला, सांभाळा. तेव्हा मग आता ती म्हणते की काय गं, बघ ना कसं होऊन बसतं, आनंदीच्या बाबतीत काही चांगलं घडत असतं की 100% कोणता ना कोणता तरी विघ्न मध्ये येतच असतं. तेव्हा आता लीना म्हणते की घाबरू नका, आता असं काही होणार नाही. तेव्हा ती म्हणते की आदर्शरावांचं लग्नाचं बघितलं ना, शेवटपर्यंत लग्न होत होतं आणि राहिलं. तेव्हा मनोज म्हणतो की आई काळजी करू नकोस, आता सगळं काही व्यवस्थित होईल, आनंदी तिकडे सुखरूप पोचली हे आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. तेव्हा आता शकू म्हणते की आपण उद्या आनंदीताईकडे जातोय ना, तिला विचारूया काय झालं ते. त्याच वेळेला इथे आता सार्थक हा रूममध्ये असताना अंशुमन घरात शिरतो आणि म्हणतो की सार्थक, अर्धवट राहिलेलं काम मी पूर्ण करायला आलेलो आहे. आणि तो सार्थकच्या पोटामध्ये सुरा खूप असतो. त्याच वेळेला आता इथे सार्थक हा खाली पडतो. आनंदी दचकून उठते आणि म्हणते की हे काय झालंय? आणि आनंदीला आता घामाघूम व्हायला होतं. ती म्हणते की आई, सार्थक सरांचा जीव धोक्यात आहे. तेव्हा सुधा म्हणते की थांब मी लाईट लावते. आणि त्यानंतर ती सांगते की अगं असं काही झालं नाही बाळा, तुला वाईट स्वप्न पडलंय का? थांब मी तुला पाणी देते. ती तिला पाणी प्यायला देते आणि आनंदी म्हणते की आई, सार्थक सरांचा जीव धोक्यामध्ये आहे. तेव्हा मग आता सुधा तिच्या चेहऱ्याला हात लावत म्हणते की बाळा, कळते मला तुझी अवस्था, तुझ्या आयुष्यात सुख हे इतक्या वर्षानंतर आलं, कायम दुःखच होतं आणि तू काय भोगलेस मला माहीत आहे, म्हणूनच तुला आता या सगळ्याची भीती वाटते. हे सगळं तुझ्या हातून निसटून जाईल असं वाटतंय ना तुला? काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल, तू अजिबात घाबरू नकोस, सार्थक व्यवस्थित असेल आणि हो मी आहे ना तुझ्यासोबत, मग काळजीचं काही कारण नाही आणि सार्थकला काही होणार नाही, लक्षात ठेव. तू चांगली आहेस ना, मग तुझ्यासोबत नेहमीच चांगलं होणार आणि देव चांगल्या माणसांचं कधीही वाईट करत नाही एवढं लक्षात ठेव. म्हणूनच आता या सगळ्या गोष्टींचा विचार सोडून दे आणि सगळं छान होणार आहे असा विचार कर, असं ती म्हणते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मेहंदीची तयारी छान झालेली असते, आकांक्षाही छान तयार झालेली असते. भिंगरीला सुद्धा विचारते की काय गं, सगळ्यांच्या नाश्त्याचं जेवणाचं काय? तेव्हा ती म्हणते की हो झालंय. मेहंदीचे कोण? तेव्हा म्हणते की शलाका ताई. सुद्धा म्हणते की काय गं भिंगरी अशी, तुला कसं काही माहिती नाही, जा लवकर बाकीचं बघ. तितक्यात आता सार्थक येऊन विचारतो की काय गं भिंगरी, आनंदी कुठे?
तेव्हा ती म्हणते की ती त्यांच्या रूममध्ये आहे. आनंदी आता स्वतःची तयारी करत असते, मात्र सार्थकची तुला खूप भीती वाटत असते. त्याच वेळेला सार्थक मागून तिला दचकवतो. ती घाबरते आणि म्हणते की सार्थक सर, तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा तो म्हणतो की हो, हा बघा मी तुमच्या समोर उभा आहे, मी व्यवस्थित आहे. तेव्हा आनंदी म्हणते की सर, मला खूप भीती वाटत आहे. तेव्हा आता सार्थक म्हणतो की हे बघा, काहीही घाबरण्याचं कारण नाही, मला काहीही होणार नाही. आणि हो, असा चेहरा का पाडून ठेवला आहे तुम्ही? जरा स्माईल करा, नाहीतर लोकांना वाटायचं की मी आत्ता पण तुमच्याबरोबर जबरदस्तीने लग्न करत आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही असा चेहरा करून राहिलात तर आपले फोटो पण छान येणार नाहीत, म्हणून चला स्माईल करा. असं म्हणून तो आता आनंदीला स्माईल करायला सांगतो आणि तिचा हातात हात धरून विचारतो की काय मग मेहंदीची डिझाईन फायनल झाली का? तितक्यात आता सुधा येते आणि म्हणते की हो हो, मेहंदीची डिझाईन वगैरे तर फायनल झाली आहे, पण काय ना डिझाईन काही असो, मेहंदी तर आनंदीला तुझ्याच नावाची लागणार आहे, असं म्हणून ते हसायला लागतात. त्यानंतर मग आता आनंदी म्हणते की आई, नेहमी बायकोनेच नवऱ्याच्या हाताची मेहंदी का काढावी? म्हणजेच नवऱ्याच्या नावाची, नवऱ्याने पण बायकोच्या नावाची मेहंदी काढलीच पाहिजे ना. सुधा म्हणते की हो हो, अगदी बरोबर आहे आनंदी तुझं. सार्थक, तूही बाबा आनंदीच्या नावाची मेहंदी काढच हा. तेव्हा तो म्हणतो की छे छे, जेंट्स लोक थोडी मेहंदी वगैरे काढतात, मी कशी काढणार मेहंदी? तेव्हा आनंदी म्हणते की का, काय काढायला हरकत आहे, डायरीमध्ये तर तुम्ही माझंच नाव लिहायचं, मग आता काय? सुधा म्हणते की हो बरोबर, आनंदीचंच नाव असायचं नुसतं तुझ्या डायरीवर. आणि सार्थक म्हणतो की अरे हातावरचं नाव काय, मनावर तर आनंदीचंच नाव, असं म्हणून तो पटकन निघून जातो आणि दोघीही हसायला लागतात. सुधा तिला म्हणते की आनंदी चल लवकर बाहेर ये आणि खरंच तू खूप छान दिसत आहेस, कोणाचीही नजर नको लागायला, असं म्हणून ती दृष्ट काढते आणि तिथून निघून जाते. त्याच वेळेला आनंदीच्या घरचे सगळेजण आलेले असतात आणि सगळेजण त्यांचे स्वागत करतात. अरविंद म्हणतो की राजाध्यक्षांच्या सदनात तुमचं स्वागत आहे. तेव्हा आदर्श म्हणतो की वा, खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर अण्णा म्हणतात की खूप छान सजावट केली आहे. सुधा म्हणते की आमच्या आदर्शानं केली. तेव्हा आदर्श म्हणतो की बाहेर सगळ्या जेंट्ससाठी अंगणामध्ये छान सेटअप केलेला आहे, नाशकात गरमी खूपच वाढली आहे त्याच्यामुळे. आणि त्यानंतर सगळेजण आता जायला निघतात आणि आकांक्षा ही आनंदीला आणण्यासाठी म्हणून जाते. तेवढ्यातच आता आनंदी देखील आकांक्षाबरोबर येते आणि आनंदीला पाहिल्यावर ते सगळेजण तिच्याकडे बघतच राहतात आणि सुधा तिच्याकडे बघत असताना मालती येते आणि तिला मिठी मारते. सगळेजण बघत असतात, मात्र इथे शलाकाचा चेहरा हा वाकडा तो वाकडाच. आणि मालती म्हणते की आनंदी खरंच खूप सुंदर दिसत आहेस तू, तुला कोणाचीही नजर नको लागायला. आणि असं म्हणून ती तिच्या गालाला तीट लावते आणि म्हणते की खरंच खूप सुंदर दिसत आहेस तू. त्यानंतर मग आता आनंदी म्हणते की तुम्हाला माहिती आहे का, आज सार्थक सर देखील मेहंदी काढणार आहेत माझ्या नावची. तेव्हा सार्थक म्हणतो की हे नाही नाही, मी असं काहीच बोललो नव्हतो, हां हे आनंदीच बोलत आहे.
मग आनंदी म्हणते की हो की नाही आई, सार्थक सर बोलले ना? तेव्हा सुधा म्हणते की हो अगदी बरोबर, तो काढणार आहे मेहंदी. तेव्हा मग ती म्हणते की तुम्ही ना असेच बोलत असता. सार्थक म्हणतो की हरकत नाही, चला काढतो मी मेहंदी. तेव्हा इथे आदर्श म्हणतो की अरे सार्थक, ती फिरकी घेते तुझी, चल जाऊया बाहेर, असे म्हणून सगळे बाहेर जातात. आणि त्याच वेळेला पुढच्या भागामध्ये आनंदी म्हणते की सर तो बघा अंशुमन आहे, मी खरंच सांगतोय. तर अंशुमनने इथे बाईचा वेश घेतलेला असतो आणि तो कार्यक्रमात आलेला असतो. सार्थक आता त्याच्या मागे मागे पळतो आणि तितक्यात मल्हार कामत येऊन त्याला अडकवतो. सार्थक आता त्याच्याकडे बघतच राहतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.